ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कशासाठी इथं? अहो साहेब, गुड्डेवार ज्या वेळेला त्याच्या ह्याच्यावरती गाळे पाडले त्यावेळेला त्याचा सभासदत्व जाणार होता, म्हणून त्यांनी काय केला की संस्थेचा राजीनामा दिलेला आहे. मग तो राजीनामा दिला, परत आला कसा? आणि देवेंद्र कोठेवरती त्यांनी ब्लेम केलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पत्र आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हे पत्र सगळ्यांना देणार आहे तुम्हाला मी.
अन्य संचालक
अहो, शाळेचा तांदूळ विकताना पकडलं कोणाचा का जरा फौजा तोडू करू ह्याला सदर बाजार पोलीस स्टेशन. तांदूळ बरोबर आहे का काय?
त्यांनी म्हणले पाच.
दुश्मनी असावी तर समाजाची असावी. आज समाज एकवटला कशासाठी इथं? अहो साहेब, गुड्डेवार ज्या वेळेला त्याच्या ह्याच्यावरती गाळे पाडले त्यावेळेला त्याचा सभासदत्व जाणार होता, म्हणून त्यांनी काय केला की संस्थेचा राजीनामा दिलेला आहे. मग तो राजीनामा दिला, परत आला कसा? आणि देवेंद्र कोठेवरती त्यांनी ब्लेम केलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पत्र आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना हे पत्र सगळ्यांना देणार आहे तुम्हाला मी, वाचून बघा तुम्ही.
सांगा सर.
आणि मग आम्ही सगळ्या आमदारांना भेटलो, त्यामध्ये देवेंद्र कोठे मी सहकार्य करायला सर्व सर्वच आमदारांना भेटलो, पर्सनल कोटेंना नाही. आणि त्यांनी काय जे आरोप केला की माझ्या विरोधात निवडणूक लढवून तिथं विजयी झाला तुम्ही. अहो, जिथं मराठा समाज आहे तिथं कोटेचं एकच पद्मशालीचं घर आहे, मग एवढा उद्रेक त्याच्याबद्दल का असं व्हायचं? आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. अहो, ज्या अंबादास मुकद्दमनेला राजकारणात आणलं त्याचं सभासदत्व रद्द केलं, त्याचं कोणाचंही केलं नाही.
अन्य संचालक
अहो, शाळेचा तांदूळ विकताना पकडलं कोणाचा का जरा फौजा तोडू करू ह्याला सदर बाजार पोलीस स्टेशन. तांदूळ पुरवत नाही, मेलेल्याच्या मळ्यावरचं टाळूवरचं हे खाणारा माणूस आहे. ज्या माणसाने शिवाजी हायस्कूलची स्थापना केली त्यात हेतू माने होते, धनंजय मानेचे वडील ते चेअरमन होते, बोधले दादा सोमदरे, सुनील रसाळेच्या आई, त्यानंतर बर्डे साहेबांचे वडील, या सर्व माणसांनी एक एक रुपया जमा करून ही शाळा उभी केलेली आहे. आणि तुझ्या घरातले सहा सहा माणसं त्या शाळेत संस्थेत. साहेब, हे गावडे मंगल कार्यालयाच्या वेळेला देणगीची पुस्तकं दिली होती, जवळजवळ चार ते साडेचार कोटी रुपयाचे त्याच्या देणग्या वसूल झाल्या. आणि यांनी काय केलं की ती पावती पुस्तक माझं हरवलंय, पेपरला जाहिरात संचारला सर्व पेपरला, आणि तिथं शरदचंद्राची शाळा उभा केली, ती मुद्दाकडून पवार साहेबांना सांगून त्यांनी तशीच मिळवलेली आहे. त्याला पन्नास लाख रुपये प्रफुल्ल पटेलनं दिलेले आहेत. अशा पद्धतीनं तुझ्या संस्थेत केला केला ही संस्था समाजाची आहे. तिथं मनोहर सभागृह नावाचं नाव का उद्या शिवाजी हायस्कूलचं नाव जाईल, गणपत सपाटे हायस्कूल होईल तिथं. अशा प्रवृत्तीचा माणूस, बलात्कारी माणूस, भ्रष्टाचार करणारा माणूस हा संस्थेत चालेल का साहेब? आणि हे तुम्हाला सांगतो, हे पत्र केव्हापासून सुरू आहे हे तुम्हाला सांगतो. उगाच देवेंद्र कोटेच्या नावाचा यांनी दुरुपयोग करून सिंपती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुझी बीडी घरकुलला संस्था नाही का शिवाजी हायस्कूलची? मग त्यांनी होऊ दिली असते का तिथं? जर कोट्याला त्रासच तुला द्यायचा होता तर त्यांनी उभाच करू दिली नसते बीडी घरकुलाची संस्था शिवाजी हायस्कूलची तिथं. आणि पत्र बघा दिलेलं आहे मी तेरा दोन दोन हजार चोवीस ला, त्याच्यावर चौदा दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन त्याचे सगळे नंबर आहेत ते देतो मी तुम्हाला. गावडे मंगल कार्यालय आहे, गावडे मंगल कार्यालयामध्ये शेरला नावाच्या माणसाला त्यांनी तिथं ते चालवायला दिलं. शेरलांना काय झालं त्यामध्ये? वेश्या व्यवसायाची रेड झाली, सदर बाजार पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. संस्थेचं तांदूळ विकलं त्याची पोलीस स्टेशन नोंद आहे, ही यादी पण आहे. त्यामध्ये कुठले कॉग्निजेबल नॉन कॉग्निजेबल गुन्ह्याचे सगळी माहिती आहे त्यामध्ये. आणि काल सीपी साहेबांना पत्र देताना हे गुंड लोक आहेत, गुंडांच्या ताब्यात संस्था न जाण्यासाठी मोर्चाची परवानगी द्या, हे त्याचे पत्र दिलेले. अशा माणसाला त्या संस्थेवर राहण्याचा अधिकार काय? अहो, येतू मान्यांचे वडील दादा सोमदळे भोईटे या लोकांनी चॅरिटी कमिशनरचं ऑफिस लातूरला असताना घरच्या भाकरी बांधून चार वर्ष त्याच्याबरोबर लढले. ब्रह्मदेव माने एका सभेमध्ये आले आणि याचा गोंधळ बघितला. ब्रह्मदेव मानेने दादानी सांगितलं त्याच्या पुढे मी संस्थेच्या शाळेची पायरी चढणार नाही. तेव्हापासून माने दादा संस्थेत आले नाही. अशा प्रवृत्तीच्या माणसाला समाज काय एकत्रित होतो? पाच हजार मोर्चाला लोक आणणार आहे, कुठले येणार तुझ्या बरोबर?
ठीक आहे,
अगदी देवेंद्र कोटेवर आरोप केले, ह्याच्यावर जास्त फोकस करता असं वाटतंय.
फोकस आम्ही सर्वच आमदारला भेटलोय आणि हे प्रकरण तुम्हाला आता दिलेलं वाचा, हे केव्हापासून चालू आहे हे आम्ही कोटेंना सांगितलं की तुमची मदत आम्हाला गरजेचं आहे, कारण तुमचं पद्मशालीचं एक घर असताना पूर्ण आमच्या बहुजन समाजाने तुम्हाला पाठिंबा दिलाय. कशासाठी? या सपाटेच्या बेकायदेशीर वागणूक करणे, लोकांना त्रास देते म्हणून कोट्याला निवडून दिले.
शिक्षण संस्था बुडीतकृत होते हा मुद्दा महत्वाचा आहे की कोटे?
हे बघा, कोटेचा विषय कसा आहे, आम्ही सर्व आमदारांना भेटून पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना दिलेलं पत्र मी स्वतः गेलो होतो. तुमची आम्हाला मदत पाहिजे, आम्ही सगळ्याच आमदारांना भेटलो. ते या भागात आपल्या ह्या शाळेचे तिथं त्यांचं घर त्या तिथं असल्यामुळे आम्ही म्हणत तुम्ही आमदार झाला, आमच्या समाजाने तुम्हाला मदत देऊन निवडून दिले, आम्हाला तुम्हाला मदत करावं लागेल. आणि आम्ही सर्वच आमदारांना सांगितलंय, विजय देशमुखला सुद्धा सांगितलं आम्ही.
त्यांनी पत्र त्यांनी पत्र दिलेत का दोन देशमुखांनी?
त्यांची काय भूमिका होती?
हेतू उदात्त आहे तुमचा.
अहो साहेब, मला सांगा, धर्मदा आयुष्यात बोलायला काय सांगतो, कुठल्याही संस्थेमध्ये एखाद्या माणसानं बेकायदेशीर काम केलं असेल किंवा त्याला शिक्षा झाली असेल तो संस्थेचा सभासद देखील राहू शकत नाही. त्याला अॅट्रॉसिटीमध्ये दोन वर्ष शिक्षा लागली. तांदूळ विकताना जेलरोड पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल झाला. अनेक कॉग्निजेबल नॉन कॉग्निजेबल गुन्हे आहेत. असा माणूस संस्थेवर राहू शकतो का? घटना काय सांगते
हो, दोन आमदारांनी पत्र दिलेत का?
तो?
दोन आमदारांनी पत्र दिलेत का दिले नाहीत?
हे बघा, आम्ही सगळ्यांना सांगितलंय.
हा.
आम्ही ज्यावेळी सगळं कॉरस्पॉन्स सुरू केल्यानंतर सगळ्या आमदारांना सांगितले, त्यावेळी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री होते, त्यावेळेला दिलेले आहे. तर तुम्ही आता सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून आमची समाजाची शाळा तुम्ही जे चाललेलं आहे त्याला मदत करा, नाहीतर ती सपाट्याची शाळाचं नाव गणपतराव सपाटे हायस्कूल शिवाजी हायस्कूल नाव निघून जाईल. आता गावडे मंगल कार्यालय तुझं नाव लावतो, काय संबंध आहे
मराठा मंदिरची जागा मराठा सेवा मंडळात.
तिथं?